चटपटीत पदार्थ खायला कोणाला नाही आवडत आणि पाणीपुरी तर भारतीयांचा वीक पॉईंटच आहे. तर मग त्याच पाणीपुरीची रेसिपी मी घेऊन आले. रेडीमेड पाणीपुरी आणली होती, तळून घेतली. त्यानंतर शेव, तिखट गोड पाणी, त्यानंतर तिखट पाणी बनवलं, तीच पाणीपुरीची रेसिपी आहे. तर रेडीमेड पाणीपुरी आणली, तेल गरम करून घेतलं कढईमध्ये टाकून, त्यानंतर अशा प्रकारे पुऱ्या तळून घेतल्या. पुऱ्या एकदम टम्म अशा फुगून निघालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या ज्या आहेत ना त्या तळून घेतल्या. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली, थोडेसे पुदिन्याचे पानं घेतले, स्वच्छ धुतले आणि मस्त मिक्सरच्या जारमध्ये टाकले. त्यानंतर एक कैरी घेतली, ती हाफ कट केली आणि ते कैरीचे जे तुकडे तुकडे करून जे आहे ना ते पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. अशा प्रकारे बघू शकता, कैरी जर आंबट असेल ना तुम्ही याच्यामध्ये थोडीशी किंचित प्रमाणात साखर आणि मीठ घाला. मी इथं मीठ घालणारच आहे चवीपुरतं, परंतु साखर मी घातलेली नाही कैरी गोड असल्यामुळे. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये मीठ टाकायचं चवीपुरतं आणि मिक्सरच्या जारला फिरवून घ्यायचं, मस्त बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक झालं की 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. ह्या स्टेपला मिरची आणि पाणी घालायचं आहे. आपल्याला पाणी आपल्याला बारीक पेस्ट होण्यासाठी घालायचं आहे. मस्त असं पाणी घालायचं आणि आणखी एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं, मस्त असं बारीक वाटून घ्यायचं. तर बघू शकता एकदम ग्रीन असे कलर आलेला आहे आणि एकदम खमंग असा वास पण सुटलेला आहे. तर मस्त ते जे सर्व बॅटर आहे ना त्याच्यामध्ये आपण चाट मसाला घालायचा, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा याच्यामध्ये आणि काळं मीठ घालायचं अर्धा चमचा. बघू शकता इथं मी चाट मसाला घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता चाट मसाला. तर मी इथं अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. मस्त असं छान असं घातल्यानंतर त्याच्यामध्ये थंड पाणी घालायचं. तुम्ही बर्फाचे तुकडे पण घालू शकता जर तुम्हाला जास्त थंड आवडत असेल. मी इथं फक्त थंड पाणी घातलेलं आहे. माठातलं पाणी असेल ना तर ते आणखीनच स्वादिष्ट लागतं. तर मस्त असं तुम्हाला हवं तेवढं तिखट कमी जास्त प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मस्त असं आपलं चटपटीत पाणीपुरी तयार झालेली आहे. तर बघू शकता इथं मी चिंच गुळाचं पाणी केलेलं आहे. त्याची रेसिपी मी लवकरच तुमच्यासाठी चॅनलवर अपलोड करणार आहे, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. इथं कैरीची, पुदिन्याची आणि हिरव्या मिरची आणि कोथिंबीरची मस्त तिखट पाणी बनवलेलं आहे. पुऱ्या बनवून तयार आहेत. मस्त घरी रेडीमेड शेव आणि रेडीमेड बुंदी आणली होती. मस्त पाणीपुरी एन्जॉय केली, खूप खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा घरच्या घरी हे पाणीपुरी एकदा नक्की ट्राय करा आणि हायजीन आणि आरोग्याला जपा. नक्की पाणीपुरी ट्राय करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.